नमस्कार. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. मराठी भाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भावना ही माझ्या मनीची, भावना ही माझ्या मनीची, सर्वांस असावी तुझ्यात रुची, सर्वांस असावी तुझ्यात रुची. हृदयात राहावी तुझ्या अस्मितेची ज्योती, हृदयात राहावी तुझ्या अस्मितेची ज्योती. इतिहासातून कळावी तुझी महती, इतिहासातून कळावी तुझी महती. श्रवणीय संगीतातून मिळावी तृप्ती, श्रवणीय संगीतातून मिळावी तृप्ती. शब्दातून दिसावी लेखनीय अनुभूती, शब्दातून दिसावी लेखनीय अनुभूती. वादातून नाही, संवादातून यावी तुझी प्रचिती, वादातून नाही, संवादातून यावी तुझी प्रचिती. प्रकाशित राहावी तेजोमय तुझी दीप्ती, प्रकाशित राहावी तेजोमय तुझी दीप्ती. कर्तव्यात जागाव्यात तुझ्या वीरांगणा, कर्तव्यात जागाव्यात तुझ्या वीरांगणा. धूपदीप सजावेत माय मराठीच्या अंगणा, धूपदीप सजावेत माय मराठीच्या अंगणा. सदैव निखरावी मराठी भाषेची प्रतिमा, सदैव निखरावी मराठी भाषेची प्रतिमा. वाणीवर वसावी माझ्या मायबोलीची रिधिमा, वाणीवर वसावी माझ्या मायबोलीची रिधिमा.